maharashtra त आरक्षणाची गरज नाही या Raj Thackeray ंच्या वक्तव्यावरून आता नवा वाद पेटण्याची चिन्ह आहेत आणि याच मुद्द्यावर मराठा आंदोलक आक्रमक झाले. धाराशिवमध्ये Raj Thackeray ंचा ज्या हॉटेलमध्ये मुक्काम आहे त्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक शिरले. आंदोलकांनी ठिय्या मांडत Raj Thackeray यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मराठा समाजाचे कार्यकर्ते अचानकपणे हॉटेलमध्ये शिरले आणि या कार्यकर्त्यांनी Raj Thackeray ंकडे भेटीसाठीची वेळ मागितली होती. मात्र Raj Thackeray यांनी भेट नाकारल्यानंतर आंदोलक संतापले. आंदोलकांनी घातलेल्या गोंधळानंतर Raj Thackeray ंनी पाच जणांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावलेलं आहे. maharashtra ला आरक्षणाची गरज नाही या Raj Thackeray ंच्या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray धाराशिवमधल्या ज्या हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत त्या हॉटेलमध्ये मराठा समाजाचे आंदोलक शिरले आहेत आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. दरम्यान Raj Thackeray यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं पाहूया.
तो या maharashtra मध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या maharashtra मध्ये आरक्षणाची गरजच नाही, या maharashtra मध्ये आरक्षणाची गरजच नाही.
तर झालेल्या या राड्यानंतर मराठा आंदोलकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
Thackeray यांनी भेट नाकारल्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. Raj Thackeray ज्या ठिकाणी थांबलेले आहेत त्या हॉटेल समोर या आंदोलकांनी ठिय्या धरलेला आहे, घोषणाबाजी करतायत. मला तुम्ही तुम्ही सांगा, तुमची तुमची मागणी काय?
कुटुंबाने आत्महत्या केलेली नाही. आम्ही हेच विचारायला आलतो की सोलापूरमध्ये तुम्ही जे बोललात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, कुठल्या आधारावर तुम्ही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही? तुम्हाला बोलायला कोणी सांगितलं? काय संबंध आहे तुमचा बोलायचा मराठा समाजाबद्दल? आम्हाला तेच विचारायचं. आमच्या आमच्या चारशे कुटुंबांना आत्महत्या केलेत, ते तुमचं कुटुंब नाही म्हणा, गोरगरीब गरजवंत मराठ्याचं कुटुंब आहे.
काय काय घटना काय घडली होती?
माननीय Raj Thackeray ंनी आज सोलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये आरक्षण नको, सगळं खाजगीकरण झालंय. एकतर आम्ही तुम्ही ह्याच्यात इन्व्हॉल्व नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यात बोलण्याची गोष्ट आवश्यकता नव्हती. त्याच्यामुळे आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही त्यांना तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये जी भूमिका मांडली त्याच्याबद्दल आम्ही विचारायला आलो असतो. आम्ही आम्हाला सांगितलं पहिल्यांदा तुम्हाला दहा मिनिटं वेळ, दहा मिनिटात वेळ देतो, दहा मिनिटात वेळ दिला नाही. त्यांचा एक बॉडीगार्ड आला, त्यांना मीडियाला पण हाकलून दिलं आणि आम्हाला पण हाकलून देऊन आम्हाला जीव मारण्याचा आता आमची भूमिका रस्त्यामध्ये खाली यायचं आणि त्यांची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका स्पष्ट करायची.
आता पुढची भूमिका काय?
बस.
Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणाबद्दल आपली भूमिका व्यक्त करावी किंवा स्पष्ट करावी आणि या कार्यकर्त्यांची भेट घ्यावी असे या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 तास, धाराशिव.